नमस्कार. आजचे पंचांग बुधवार सतरा जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. माऊली म्हणतात सर्वांनी सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. गण गण गणात बोते संत श्री गजानन महाराज शेगाव. न्याय मिळावा प्रत्येकाला, कोणावरही अन्याय होऊ नये. प्रगतीकडे वाटचाल करताना नीतिमत्ता कोणी सोडू नये. आंतरराष्ट्रीय न्याय दिन. सर्व नेटिझन्सनी जागतिक इमोजी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सतरा जुलै हा दिन जागतिक इमोजी दिन म्हणून साजरा होतो. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला एकादशीचे व्रत पाळले जाते. या दिवशी दिवसभर उपवासही केला जातो. एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील सर्व पापे नष्ट होतात असे मानले जाते. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी, पद्मनाभ एकादशी, हरीश हरिशयनी एकादशी किंवा Ashadhi ekadashi असेही म्हटले जाते. आषाढ महिन्यातील एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी योगनिद्राला म्हणजे झोपेत जातात आणि नंतर कार्तिक महिन्यातील देवउठाणी एकादशीच्या दिवशी जागे होतात. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील एकादशी किंवा देवशयनी एकादशी तिथी mangalvaar सोळा जुलै रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बुधवार सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार यावर्षी देवशयनी एकादशीचे व्रत सतरा जुलै रोजी होणार आहे. आषाढी एकादशी निमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. Ashadhi ekadashi हार्दिक शुभेच्छा. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक सतरा जुलै वीसशे चोवीस, दिन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधिनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी अठरा जुलैला. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी एकादशी रात्री नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत, नक्षत्र अठरा जुलैपर्यंत अनुराधा सकाळी तीन वाजून तेरा मिनिटापर्यंत, योग शुभ सकाळी सात वाजून पाच मिनिटापर्यंत, करण वणीच सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल ते रात्री नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत व त्यानंतर भवकरण राहील.
चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुनर्वसू, brahmamuhurta सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून ते सत्तावीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त हा दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त सात वाजून अठरा मिनिटांनी संध्याकाळी ते सात वाजून चाळीस मिनिटापर्यंत. लक्ष्मीची कृपा राहावी असे वाटत असल्यास घरात केर कचरा काढू नये व तसेच जेवण घ्यावयास वर्ज्य असते. राहुकाळ हा दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ हा सकाळी अकरा वाजून सहा मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाव्यास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. तसेच माझा वीकली साप्ताहिक राशी भविष्याचा एक भाग मी रविवारी प्रदर्शित केला आहे या आठवड्याकरिता, तो आपण बघा आणि दर रविवारी नियमित हा भाग बघत जा, त्याने तुम्हाला दैनंदिन जीवनात विशेष लाभ होईल. धन्यवाद.